नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? सगळेजण बरेच असाल. तर आईवडिलांची सावली कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज माझ्या भावांना आणि बहिणींना खूपच उपयोगी अशी माहिती देणार आहे मी आज. तर नक्की हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सपोर्ट पण करा चॅनलला, कारण मी अशीच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ, मला जी पण माहिती भेटेल यूट्यूबची, तर तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. तर आजचा विषय कसा आहे माहिती आहे का? मी तर त्या गोष्टीचं टेन्शन घेतलंच नाही आहे, कारण मला पण यूट्यूबवर 2 वर्ष झाले काम करते. पण बहुतेक माझ्या भावांचा आणि बहिणींचा प्रश्न आहे की आमचा वॉच टाईम कमी होतो आहे आणि ते खूपच टेन्शन घेत आहे वॉच टाईम कमी होतो आहे म्हणून. मी तर त्या गोष्टीचं अजून टेन्शन घेतलेलं नाही आहे, वॉच टाईम कमी होतो. पण मग त्या भावांचं आणि बहिणींसाठी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आज आहे, तर नक्कीच ते उत्तर मला सांगायला आवडेल. आणि प्रत्येकाने हा व्हिडिओ नक्कीच बघा की वॉच टाईम आपला कमी का होतो. तर त्याचं कारण असं आहे, जोपर्यंत आपला चॅनल मोनोटाईज होत नाही, तर एखादा लाँग व्हिडिओ आपला जेव्हा ॲडव्हर्टाईज जॉईंट होते आपल्या लाँग व्हिडिओला, आपल्याला खूप आनंद होतो. मलाही झाला होता, कारण मला पण असं वाटलं होतं की आपल्या लाँग व्हिडिओला माझ्या ॲडव्हर्टाईज आलेली आहे. खूप खुश झाली होती मी पण. तर तुम्हाला सांगू, ती ॲडव्हर्टाईज यूट्यूबकडून असते आपल्यासाठी. तर ते ॲडव्हर्टाईज जे आपल्या व्हिडिओला जॉईन करतात ना ॲड, त्या कारण कसं आहे माहिती का, ते ॲडव्हर्टाईज ते जॉईन करतात, बरोबर. मग जेव्हा तो व्हिडिओ आपला चालतो, पुढे जसा जातो आणि भरपूर लोक बघतात, मग यूट्यूबचं काम काय माहिती आहे का, कारण ती ॲडव्हर्टाईज त्यांनी आपल्या व्हिडिओला लावलेली असते, त्याच्यामुळं ते त्या ॲडव्हर्टाईजचा जो टायमिंग आहे ना, तो वॉच टाईम ते आपल्या वॉच टाईममधून कट करतात, कारण आपला चॅनल अजून मोनोटाईज नाही आहे. मग ज्यांचे पण चॅनल मोनोटाईज नाही आहे आणि ज्यांना पण असा प्रश्न पडला आहे की वॉच टाईम आपला कमी होतो आहे, कमी का होतो आहे, तर तुम्ही कमी का होतो आहे ह्या गोष्टीवर दुर्लक्ष करा. तर कमी का होतो आहे ह्या गोष्टीवर तुम्ही दुर्लक्ष करा. तुमचं काम काय आहे माहिती आहे का, मेन तुम्ही ह्या गोष्टीवर लक्ष द्या. फोकस तुम्ही कशावर करणार आहे, की तुम्हाला चॅनलवर काम कसं करायचं आहे, तुम्ही जितकी मेहनत घ्याल. आणि सहसा शॉर्ट व्हिडिओ आपले कशासाठी असतात? फक्त आपलं लोकांपर्यंत चॅनलची माहिती पोहोचवण्यासाठी शॉर्ट व्हिडिओची बनवतो आपण. पण सहसा लाँग व्हिडिओ बनवण्यावर जास्त तुम्ही काम करा आणि जितकं लाँग व्हिडिओ बनवता येईल तितके तुम्ही लाँग व्हिडिओ बनवा. आणि वॉच टाईम कमी होतं याचं टेन्शन तुम्ही सोडूनच द्या, कारण यूट्यूब तुमच्या लाँग व्हिडिओला ॲडव्हर्टाईज जॉईन करताय, तर ते त्यांच्याकडून जर ॲडव्हर्टाईज लागते ना आपल्या व्हिडिओला, तर ते तो वॉच टाईम ॲडव्हर्टाईजचा ते कट करतात ते, बरोबर? म्हणून तुम्ही त्या गोष्टीचं टेन्शन घेणं सोडून द्या. फक्त आपल्याला चॅनलवर कशी मेहनत घ्यायची आहे आणि आपल्या चॅनलवर व्ह्यूज कसे आणायचे आणि जितके जास्त व्ह्यूज येतील. आणि भरपूर लोकांना असं वाटतं आम्ही 2 वर्षापासून काम करतोय, 4 वर्षापासून काम करतोय, तर ते पण तुम्ही विचार करू नका. कारण कसं आहे माहिती का, 1 वर्ष 2 वर्ष यूट्यूब फक्त काय बघतो, ज्या दिवशी आपले व्ह्यूज जास्त होतील तर तो फक्त 1 वर्षच पकडतो यूट्यूब. आणि यूट्यूब काय माणूस नाही आहे, यूट्यूब मशीन आहे. आणि आपल्यासारखे कित्येक लोक यूट्यूबवर कामं करत आहे, बरोबर? तर त्यांच्याकडे काही असं एक काम <laughs> म्हणजे मशीन येते, माणूस थकून जातं तर मशीनचं तर बोलूच नका, कधी कधी चुकीचं पण करू शकतात. पण तुम्ही त्या गोष्टींवर जितकं होईल तितकं दुर्लक्ष करायला शिका. आणि चॅनल आपला मोनोटाईज कसा होईल, कारण मेहनतीवर सगळा खेळ आहे. जितकं जास्त तुम्ही मेहनत कराल तितकं तुम्हाला उपयोग होणार आहे. पण वॉच टाईम कमी होतो आहे, सबस्क्रायबर कमी होत आहे, त्या गोष्टीवर लक्ष देऊच नका. फक्त व्हिडिओ असे करा, लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ, की लोकांना असं बघण्यासाठी उत्साह वाढला पाहिजे. अशा गोष्टीवर तुम्ही जास्त फोकस करा. आणि सगळ्यांना प्रश्नाचं उत्तर भेटलंच असेल की वॉच टाईम ॲडव्हर्टाईज यूट्यूबकडून असते, त्याच्यामुळं आपला वॉच टाईम कमी होतो. कारण जोपर्यंत आपला चॅनल मोनोटाईज होत नाही तोपर्यंत यूट्यूब त्यांनी ॲडव्हर्टाईज दिलेली आहे तेवढं टायमिंग ते कट करणार आहे आणि मग आपल्याला पण YT स्टुडिओला ते कमीच दाखवणार आहे. मग तुम्ही त्याच्यावर जितकं होईल तितकं दुर्लक्ष करायला शिका आणि जितकं होईल तितकं चॅनलवर मेहनत करा फक्त, कारण आपल्या मेहनतीवरच सगळं आहे. आणि 4 वर्ष झाले, 2 वर्ष झाले या गोष्टीवर लक्ष देऊ नका अजिबात. लक्ष द्यायचंच असेल तर लाँग व्हिडिओ बनवा छान छान, की लोकं असं बघण्यासाठी त्यांना म्हणजे होऊन असं म्हणजे सबस्क्रायबर आपल्याकडे आले पाहिजे, असं काम करा. आणि हा व्हिडिओ जर माझा नक्की आवडला असेल ना तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि कविता शेजवळ ब्लॉगला सपोर्ट पण करा. Bye YouTube family.